नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की दर चार वर्षांनी ऑलिम्पिक स्पर्धा भरते आणि दोन हजार चोवीस साली येणारी ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा फ्रान्समध्ये होणार आहे आणि त्याचं उद्घाटन हे चोवीस तासावर येऊन ठेपलेलं आहे. सव्वीस जुलै रोजी ही स्पर्धा सुरू होणार आहे आणि ह्या स्पर्धेमध्ये दोनशे सहा देशातील पंधरा हजार ॲथलीट बत्तीस क्रीडा प्रकारात भाग घेणार आहे. आणि ह्या नियमित ऑलिम्पिकच्या बरोबरीनेच दिव्यांग ऑलिम्पिक, ज्याला पॅरा ऑलिम्पिक असं म्हणतात, तीसुद्धा पार पडणार आहे आणि त्याच्यामध्ये बावीस क्रीडा प्रकारात जगातले दिव्यांग खेळाडू भाग घेणार आहेत. आता ह्या ऑलिम्पिकसाठी साधारण दीड कोटी पर्यटक फ्रान्समध्ये येण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे आणि यंदाची ही ऑलिम्पिक स्पर्धा ही काही महत्त्वपूर्ण पैलू जगाला दाखवून देणारी असणार आहे आणि त्या पैलूंकडं आपणही लक्ष द्यायला हवं की ह्याच्यामध्ये नाविन्य काय, वेगळंपण काय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या ऑलिम्पिकसाठी पहिला जो पैलू आहे तो आहे इनोव्हेशन. या इनोव्हेशनमध्ये त्यांनी काय केलं आहे तर ही स्पर्धेचा जो मुख्य सोहळा आहे उद्घाटनाचा तो स्टेडियममध्ये नाही आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तो सर्व नागरिकांसाठी खुला आहे देशातल्या, आणि हा उद्घाटनाचा सोहळा हा सीन नदी काठी शहरात होणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्व नागरिक सहभागी होणार आहेत. म्हणजे आहे का नाही अनोखी गोष्ट? आपण असं पाहतो की कुठली स्पर्धा असो, म्हणजे हॉकीची असो, फुटबॉलची असो, एशियन गेम्स असो, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा असो, त्या स्टेडियममध्ये भरतात. त्यांचा उद्घाटनाचा सोहळा आणि समारोप सोहळा हा नेहमी त्या बंदिस्त स्टेडियममध्ये किंवा उघड्या स्टेडियममध्येच पार पडतो. पण ह्याला फाटा देऊन पॅरिस शहरातील सीन नदी काठावर ह्याचा उद्घाटनाचा सोहळा पार पडणार आहे. आणि ह्या दुसरी महत्त्वाची गोष्ट की ह्याच्यामध्ये यांनी ज्या स्पर्धा होणार आहेत त्या स्पर्धांसाठी जी स्थानं आहेत ती स्थानं ह्यांनी नव्याने निर्माण केलेली नाही आहेत यावर्षी फ्रान्सने किंवा पॅरिस या शहरात. अस्तित्वातील जी क्रीडा संकुलं आहेत ती वापरण्यात येणार आहेत किंवा तात्पुरत्या स्वरूपाची क्रीडा स्थळं किंवा क्रीडा संस्था उभारून गरज भागवण्यात आलेली आहे.
त्यामुळे हे नाविन्यपूर्ण आहे किंवा मोठमोठे स्टेडियम उभारून त्याच्यावर लाखो कोट्यवधी रुपये खर्च करायचा असं यांनी बिलकुल केलेलं नाही आहे. आहे त्या संसाधनात आपली गरज कसं भागेल यावर त्यांनी भर दिलेला आहे. पहिलं झालं इनोव्हेशन, दुसरी झाली सस्टेनेबिलिटी. आता आपल्याला माहिती आहे की पॅरिसमध्ये हवामान बदलाचा करारनामा नऊ वर्षापूर्वी झालेला होता. आता ज्या शहरात हवामान बदलाचा करारनामा झालेला आहे, विकासाला नियंत्रित करा, कार्बन फुटप्रिंट कमी करा, कमी ज्वलन पदार्थांचं ज्वलन, इंधनांचं ज्वलन, गाड्यांमधल्या गाड्यांमधून बाहेर पडणारा धूर, या सगळ्यांच्या ज्वलनातून जे कार्बन फु फुटप्रिंट प्रचंड प्रमाणात आहे, कार्बन प्रचंड प्रमाणात, ओझोन प्रचंड प्रमाणात निर्मिती होत आहे, कार्बोफ्लोरो कार्बन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, कार्बन मोनॉक्साईड असेल, ह्यांचं प्रमाण कसं कमी करता येईल, तर ज्वलन कमी कर झालं झालं पाहिजे. मग ज्वलन कमी करायचं तर मग विकासाला खीळ घालायची का, विकास बंद करायचा का करायचा का? तर विकास आणि पर्यावरण हातात हात घालून कसे जाऊ शकतात ह्याचा आदर्श वस्तुपाठ सस्टेनेबल ऑलिम्पिक गेम्सच्या माध्यमातून पॅरिसने जगाला दाखवून दिला आहे. आणि त्याचं गायडिंग प्रिन्सिपल काय आहे की कमी स्थानं निर्माण करणे, म्हणजे कमी निर्मितीमधून जास्तीत जास्त उपलब्ध कसं करून घेता येईल, म्हणजे more with less and longer अशा पद्धतीचं ही एक थीम त्यांनी ठेवलेली आहे. आणि ह्या ह्या गायडिंग ह्या गायडिंग प्रिन्सिपलने त्यांनी असं काही शाश्वत बांधकाम केलं आहे आणि असं काही साहित्य त्या बांधकामासाठी वापरलं आहे की ज्याच्यामधून ते पुन्हा वापरता येईल. दुसरी गोष्ट, नविनीकरणीय ऊर्जा म्हणजे सौर ऊर्जा असेल, त्याच्यानंतर पवन ऊर्जा असेल, त्याचा वापर ते करणार आहेत. त्यामुळे ऊर्जेचा नाश किंवा आपण जी म्हणतो औष्णिक वि ऊर्जा, म्हणजे दगडी कोळसा जाळून जाळून त्याच्या वाफेवर वीज निर्मिती करायची, तो प्रकार टाळला जाणार आहे आणि त्यामुळे का कार्बन फुटप्रिंट कमी व्हायला मदत होणार आहे. दुसरी गोष्ट, ह्या स्पर्धा करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतात त्या विकत घेऊन त्याच्यावर निधी खर्च करण्यापेक्षा अशा गोष्टी भाड्याने घेऊन त्यांचं भाडं अदा करून त्या काम झाल्यावर परत देण्याचा पायंडा ह्या ऑलिम्पिक गेम्सने पाडलेला आहे. त्यामुळे पैसा फार मोठ्या प्रमाणावर पैशाची बचत होणार आहे. आणि हे सगळं जे सामान शाश्वत असेल किंवा पुन्हा वापरण्यासारखं असेल किंवा यूज अँड थ्रो असेल, त्या सर्वांची नोंद ठेवली जाणार आहे आणि जे टाकता येण्यासारखं आहे किंवा जे नष्ट केलं जाऊ शकतं ते नष्ट केलं जाणार आहे आणि जे पुन्हा वापरता ये य येऊ शकतं ते पुन्हा वापरलं जाणार आहे, जे भाड्याने आल आणलं आहे ते परत दिलं जाणार आहे. अशा पद्धतीची ही सस्टेनेबिलिटी करून मागच्या दोन ऑलिम्पिकचे जे कार्बन फुटप्रिंट होते त्याच्या निम्मे त्याच्या निम्मेच ह्यावेळेस कार्बन फुटप्रिंट दिसून येणार आहेत. म्हणजे जी ऊर्जा वापरून कार्बन फुटप्रिंट आपण खूप मोठ्या संख्येने गेल्या दोन ऑलिम्पिकमध्ये दिसून आले होते, ते कार्बन फुटप्रिंट ह्यावेळेस कमी होणार आहेत. आता कार्बन फुटप्रिंट्स तुम्हाला अधिक चांगलं समजून घ्यायचं असेल तर तुम्ही गुगल करायला हरकत नाही. प्रदूषण कमी करणे, पर्यावरणाला संरक्षण देणे यासाठी कार्बन फुटप्रिंट जितके कमीत कमी असतील तितके लाभकारक असतात, एवढंच मी तुम्हाला ह्या निमित्ताने सांगतो. आता ह्याच्यामध्ये दुसरं महत्त्वाचं, ह्या सस्टेनेबिलिटीचा दुसरा एक पैलू असा आहे की नवीन स्थानं कमी निर्माण करणे, हे तर मी तुम्हाला सांगितलं आहे, त्या स्थानांमध्ये भागवणे, तात्पुरती क्रीडा स्थानं निर्माण करणे, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, ही संपूर्ण ऑलिम्पिक स्पर्धा ही हरित स्पर्धा कशी राहील याच्यावर फ्रान्सने, पॅरिसने भर दिलेला आहे. हे सुद्धा अत्यंत इनोव्हेटिव्ह आणि अत्यंत चांगलं पाऊल आहे. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे येऊ. तो मुद्दा म्हणजे ह्या ऑलिम्पिक स्पर्धेचा स्पर्धेच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय एकीकरण, आंतरराष्ट्रीय दृढता कशी होईल हे पाहिलं जात आहे. आपण पाहतोय की आंतरराष्ट्रीय स्तरावर ताण आहे, तणाव आहेत, रशिया युक्रेन युद्ध चालू आहे, तैवान चीन असेल, अमेरिका चीनचं तणाव असेल, युरोप खंडामध्ये असलेले तणाव किंवा त्यांच्या अंतर्गत वादविवाद असतील, ह्या पार्श्वभूमीवर पीस म्हणजे शांतता ही क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातूनच प्राप्त होऊ शकते अशा प्रकारचा संदेश ही स्पर्धा देत आहे. आणि ह्या स्पर्धेच्या उद्घाटनाच्या अनुषंगाने खेळ आणि शाश्वत विकास ह्या विषयावर आधारित एका शिखर बैठकीचं आयोजन फ्रान्सचे म्हणजे फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी केलेलं आहे. आणि इमानी इमॅन्युएल मॅक्रॉन आणि आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मैत्री सर्व सर्वश्रुत आहे. त्यामुळे या अनुषंगाने भारतालाही ह्या स्पर्धेचा लाभ होणार आहे. आणि ह्या स्पर्धेच्या अनुषंगाने खेळ आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स म्हणजे शाश्वत विकासाची उद्दिष्ट आणि खेळ या माध्यमातून कसं जागतिक स्तरावर काम करता येईल या अनुषंगाने फ्रान्स आणि त्याला सहकार्य करणारे इतर देश, त्याच्यामध्ये भारत पण आहे, हे प्रयत्न करणार आहेत, विचारविनिमय करणार आहेत. आणि ह्या सगळ्यासाठी इमॅन्युएल मॅक्रॉन फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष पुढाकार घेत आहेत आणि त्यांनी ह्या शिखर बैठकीसाठी खेळाडू, संस्था, अशासकीय संस्था अशा सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. हा झाला पुढचा मुद्दा. आता त्याच्या पुढचा मुद्दा आपण पाहूया की तो म्हणजे ह्या स स ह्या ही जी स्पर्धा आहे या श स्पर्धेचं एक घोषवाक्य आहे. ते घोषवाक्य काय आहे तर गेम्स वाईड ओपन. म्हणजे ही स्पर्धा अशी बंदिस्त, कुणाला तरी प्रसारणाचे हक्क दिलेत, कुणाला तरी रेकॉर्डिंगचे हक्क दिलेत, त्यांनीच अमुक अमुक एका चॅनलवर ते सगळं क्रीडा स्पर्धेचं प्रक्षेपण करायचं असं नाही. ह्याच्यामध्ये कुठलं तत्त्व वापरलं आहे तर समाविष्टता, त्याच्यानंतर एनेबलिंग एव्हरीवन म्हणजे इन इन्क्लुझिव्हिटी, त्याच्यानंतर एनेबलिंग एव्हरीवन म्हणजे समाविष्टता, प्रत्येकाला शक्य होईल, आणि टू एन्जॉय ऑलिम्पिक एक्सपिरियन्स म्हणजे प्रत्येकाने ऑलिम्पिक स्पर्धेचा आनंद घ्यावा. त्याच्यासाठी फ्रान्सने पुढे काय केलं तर जेन जेंडर पॅरिटी म्हणजे ह्या स्पर्धेत जेवढे पुरुष खेळाडू आहेत तेवढेच महिला खेळाडू पण आहेत. ही जेंडर पॅरिटी अत्यंत चांगला मुद्दा माझ्या लक्षात आला म्हणून मी तुमच्यापुढे हा मुद्दा घेऊन आलो. त्याच्यानंतर दिव्यांगांना ह्या स्पर्धेचा आनंद घेता यावा, ह्या स्पर्धेत भाग घेता यावा म्हणून त्यांनी म्हणजे पॅरिसमध्ये बस आणि रेल्वे आणि मेट्रोचे जे मार्ग आहेत त्या मार्गांवर व्हीलचेअर फ्रेंडली वाहतूक करण्यात येणार आहे. दिव्यांगांसाठी किती काळजी घेतली जाते हे अत्यंत प्रेरणादायी आणि ज्याचं आपण मार्गदर्शन घेऊ शकतो असं आदर्श उदाहरण आहे. व्हीलचेअर फ्रेंडली ऑलिम्पिक स्पर्धा से स्वयंसेवकांना प्रशिक्षित करण्यात आलं आहे की तुम्ही दिव्यांग व्यक्तींचं कसं, त्यांना कशी मदत करायची, त्यांना काय लागेल, कुठलं मार्गदर्शन हवं आहे ते उपलब्ध करून द्यायचं. आणि दिव्यांगांची ऑलिम्पिक, पॅरा ऑलिम्पिक ही अठ्ठावीस ऑगस्टमध्ये संपूर्ण फ्रान्समध्ये होणार आहे. तर ती संपूर्ण फ्रान्समध्ये किंवा संपूर्ण जगामध्ये टी व्हीद्वारे त्याचं प्रक्षेपण होणार आहे की दिव्यांग तुम्ही एकटे नाही, तुम्ही समाजापेक्षा वेगळे नाही, तुम्ही आमचेच आहात, तुम्ही आमचेच बंधू भगिनी आहात, तुम तुमच्याशिवाय ही स्पर्धा पुढे जाऊ शकत नाही. इतका एकीकरणाचा, इतका समतेचा, इतका चांगुलपणाचा, इतका मजबूतीचा संदेश फ्रान्सने या माध्यमातून साऱ्या जगाला दिला आहे की दिव्यांग हे आम्ही आमचेच भाऊबंद आहेत, आम्ही आणि ते वेगळे नाही, आम्ही एक आहोत. तर ही अत्यंत चांगल्या मार्गावरून चाललेली ही ऑलिम्पिक स्पर्धा आहे. ही त्याची वैशिष्ट्ये आहेत आणि ती वैशिष्ट्ये आपण सगळ्यांनी अभ्यासायला हवी, या या ऑलिम्पिक स्पर्धेला पाठिंबा द्यायला हवा, त्याच्यापासून नवं काही शिकता येईल हे आपण पाहायला हवं. तर मला या सव्वीस जुलैपासून सुरू होणाऱ्या या ऑलिम्पिक स्पर्धेचं तुम्हा सर्वांना मी पण शुभेच्छा देतो. पॅरिसला, त्याच्यानंतर फ्रान्सला, सगळ्या जगातली खेळाडूंना, प्रेक्षकांना शुभेच्छा देतो की त्यांनी या स्पर्धेचा आनंद घ्यावा आणि भारतसुद्धा या ऑलिम्पिक स्पर्धा भरवण्यासाठी प्रयत्न करतो आहे, इच्छुक आहे आणि फ्रान्सबरोबर असणाऱ्या मैत्रीचा लाभ घेऊन त्यांच्या अनुभवाचा आपल्याला कसा सदुपयोग करून घेता येईल त्यासाठी भारतीय शिष्टमंडळ हे फ्रान्सला जाणार आहे, तिथं पॅरिसला जाणार आहे आणि पॅरिसने भारतीय शिष्टमंडळाचं, पर्यटकांचं, प्रेक्षकांचं मनापासून स्वागत करायला सुरुवात केलेली आहे. आणि भारतीय सुरक्षा दल के नाईन टीम ही ऑलिम्पिक स्पर्धेसाठी सुरक्षा रक्षक किंवा गार्ड म्हणून तैनात करण्यात आली आहे. तिथे आपल्या तिथे आपले प्रशिक्षक प्रशिक्षित सैनिक आणि श्वान म्हणजे श्वान पथक आणि सैनिक तिथं ऑलिम्पिक स्पर्धेच्या क्रीडानगरीला सुरक्षा देत आहेत. ही भारतीयां भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाची बाब आहे.
आणि भारत आणि फ्रान्स हे यूथ एक्सचेंज आणि इकॉनॉमिक ॲक्टर म्हणून यापुढे काम करणार आहेत. आणि फ्रान्सने जगभरात जिथे जिथे फ्रान्सचे नागरिक आहेत त्यांच्या माध्यमातून फॅन झोन्स निर्माण केलेले आहेत की त्या फॅन्स झोनमध्ये बसून प्रेक्षक, दर्शक ह्या क्रीडा स्पर्धेचा आनंद घेऊ शकतील. ह्या ही क्रीडा स्पर्धा तेथील स्क्रीनवर जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात ह्या फॅन झोन्स फ्रान्सच्या नागरिकांनी किंवा फ्रान्सच्या राजदूतांनी निर्माण केलेल्या या स्थानावर फ्रान्समध्ये होणाऱ्या स्पर्धेचा आनंद घेऊ शकतील. तसेच प्रदर्शनांमध्ये सहभागी होऊ शकतील. म्हणजे लाईव्ह आपण जसं फेसबुक लाईव्ह करतो त्या पद्धतीने त्या स्पर्धांमध्ये सहभागी होऊ शकतील. काही किरकोळ मनोरंजनाच्या स्पर्धा आहेत त्याच्यात भाग घेऊ शकतील आणि काही प्रश्नमंजुषा असेल, काही लिखाण स्पर्धा असतील ऑनलाईन, त्याच्यामध्ये भाग घेऊन बक्षिसं जिंकू शकतील. तर असं हे ऑलिम्पिक स्पिरिट सव्वीस जुलै दोन हजार चोवीसपासून जगाच्या रंग रंगमंचा मंचावर सजणार आहे, दजणार आहे. सगळ्या खेळाडू जगा जगभरातील प्रेक्षकांपुढे आपली आपले हे खेळ सादर करणार आहे आणि त्यातून सर्वोत्कृष्ट तीन निवडले जाणार आहेत. खेळही हरणार नाही, कुणी हरणार नाही, जिंकणार आहे ती फक्त खेळवृत्ती, खिलाडू खिलाडूवृत्ती, जोश, उमंग, उत्साह आणि टीम स्पिरिट. तेव्हा या टीम स्पिरिटला मी सुद्धा सॅल्यूट करतो आणि तुम्हा सर्वांना विनंती करतो की पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचा नक्की आनंद घ्या. टी व्ही स्क्रीनवर ही स्पर्धा पहा, मोबाईलवर पहा, त्याचे बाईट्स पहा, त्याच्यानंतर त्याच्या क्लिप येत येत असतील ते पहा. प्रे स्पर्धकांना स्पर्धकांचा जोश वाढवा, त्यांना चीअर्स करा, त्यांचा उत्साह वाढवा. आणि जो जिंकेल तो आणि जो हारेल तो पण. मूलतः कुणीच जिंकणार नाही, कुणीच हारणार नाही. परंतु आपल्या इथं आहे की आपण सुवर्णपदक देतो, रजत पदक म्हणजे चांदीचं पदक देतो आणि ब्रॉन्झ पदकही देतो. तर ते पदक, त्या पदकाव्यतिरिक्त ज्यांनी ज्यांनी सगळ्यांनी भाग घेतला आहे, जे पाहतायत स्पर्धा, त्या सगळ्यांचं कौतुक करा. आणि ह्या कौतुकाने स्प ही जी खेळ स्पर्धा आहे किंवा ही जी खिलाडूवृत्ती आहे ती वृद्धिंगत कशी होईल यासाठी सर्वांना शुभेच्छा द्या. एवढंच मी या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगतो. आपल्या व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. तुमच्या प्रतिक्रियांची मी वाट पाहतोय, त्या जरूर नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.